नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याच्या प्रत्येक गोट्यामध्ये आता काय प्रॉब्लेम चालू आहे माहिती आहे का? की गाई जर हिटवर येत नसेल ना, तर एकच गोष्ट करायची, डॉक्टरांना बोलवायचं आणि औषध सोडून घ्यायचं. नक्की काय चाललं हेच समजत नाही की गाई हिटवर येत नाही, आपली गाई हिट दाखवत नाही, हिटवर येत नाही, म्हणून काय करायचं, बोलवायचं डॉक्टरांना आणि औषध सोडून घ्यायचं. म्हणजे यामागं कोणतंच तथ्य नाही की नक्की आपण ट्रीटमेंट काय करतोय, कारण ह्या गोष्टी आपल्या शेतकऱ्याला माहीतच नाहीत. म्हणजे कसं झालंय की एखाद्या व्यक्तीला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे, म्हणजे त्याचा जर हात निकामी झाला असेल, हात चालत नसेल ना, तर डॉक्टरांकडे जायचं, एक्सरे काढायचा, त्या हाताला प्लॅस्टर करायचं आणि आपण विचार करायचा की आता ही 2-3 महिन्यात हात नीट होईल. होईल का मित्रांनो? पॅरालिसिस झालेल्या हाताला ट्रीटमेंट कोणती घ्यावी लागते? पॅरालिसिसची ट्रीटमेंट घ्यायची ना, का तुम्ही जर हात मोडला याची ट्रीटमेंट जर घेतली तर तो हात नीट होईल का कधी? तो आयुष्यभर जर तसाच जर बांधून ठेवला तरी तो हात नीट होईल का? मग तुम्ही सांगा की ह्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे त्या की आपली गाय हिटवर येत नाही, मग हिटवर येत नाही तर तुम्ही औषध का सोडून घेताय? औषध का सोडलं जातं मित्रांनो? एखाद्या जखमेवरती औषध का लावलं जातं? आता जखमच झाली नाही तिथं, तर तिथं औषध लावून उपयोग आहे का? आपल्याला जर हातापायाला जखम झाली नाही आणि तुम्ही जर तिथं जर मलम लावला, क्रीम लावली, चालेल का मित्रांनो? मग त्याच प्रकारे गर्भाशयात जर तुमच्या इन्फेक्शनच नाही गाईच्या गर्भाशयामध्ये, तिथं औषध सोडायची गरज काय आहे? हा प्रॉब्लेम आहे आत्ताच्या कंडिशनना, की इन्फेक्शन म्हणजे काय की व्हाईट कलरची घाण टाकते, लाल कलरची घाण टाकते, जी पाणी पडते त्याचा वास येतोय, गाय रिपीट होते, ह्याला म्हणायचं इन्फेक्शन. मित्रांनो, गायच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन आहे आणि यावरती आपल्याला ट्रीटमेंट करावं लागते, गायचं गर्भाशय क्लीन करावं लागतं, जे की इन्फेक्शन बघून की इन्फेक्शन कशा प्रकारचं आहे त्या प्रकारे औषध वापरलं जातं आणि त्यावरती आपल्याला ट्रीटमेंट घ्यावी लागते. पण आपल्याला कसं झालं की गाय हिटवरच येत नाही, हात टाकला जातो आणि औषध सोडलं जातं. 4 महिने 8 महिने होतात तरी गाय हिटवर येत नाही. अरे मित्रांनो, गाय हीट सायकल जर स्टार्ट करायची असेल तर त्याला खूप प्रॉब्लेम असतात. हीट सायकल स्टार्ट करायची म्हणजे एखादी खटारा गाडी आहे ना, ते स्टार्ट करायची असते ना, त्यासाठी आपल्याला त्याचं इंजिन काम करावं लागतं ना. त्या प्रकारे मित्रांनो ह्या गाईचं आपल्याला पूर्ण ती रिसायकल आहे ना, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपल्याला स्टार्ट करावी लागते, जी बंद पडलेली असते. आणि यावरती फक्त तुम्ही काय करताय की जसं की खटारा गाडीमध्ये बंद पडलेल्या गाडीमध्ये ऑइल टाकायचं आणि गाडी स्टार्ट करायची, असं नाही मित्रांनो. त्या गाडीची पूर्ण वायरिंग आपल्याला बघावी लागते, कोणती कॉईल गेली, कोणता प्रॉब्लेम झाला आहे, हे सगळं बघावं लागतं, त्यानंतर ती गाडी स्टार्ट होते. त्याच प्रकारे असं आहे मित्रांनो की गायच्या गर्भाशयाच्या शेजारी ओव्हेरी असते, त्या ओव्हेरीवरती जर सीएल तयार झाला असेल, कार्पस लुटियम जर तयार झाला असेल, तर तुम्ही किती जरी औषध सोडलं गर्भाशयामध्ये, तुमची गाय हिटवर येणार आहे का? कधीच येणार नाही मित्रांनो. तुमची गाय 6-6 महिने काय वर्ष वर्ष 2-2 वर्ष गाय तुमची हिटवरच येणार नाही, कारण जोपर्यंत ती गाठ जात नाही तोपर्यंत तुमची गाय हिटवरच येणार नाही. हा एक प्रॉब्लेम झाला. तुमच्या गाईला जर मिनरल मिक्सचर पावडर जर चालू नसेल तर गाय हिटवर येणार नाही, चांगल्या प्रकारचा खुराक नसेल गाय हिटवर येणार नाही, गाय तणावात असेल तरीसुद्धा गाय हिटवर येणार नाही.
गाईला व्हिटॅमिनची कमी असेल, तुम्ही मिनरल मिक्सचर देताय पण व्हिटॅमिनच भेटत नाही त्या, तरीसुद्धा गाई हिटवर येणार नाही. कितीतरी असं म्हणजे तुम्ही जेवढे पॉईंट काढ चाल ना मित्रांनो तेवढे कमीच आहेत रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये, जे की स्टार्ट करण्यासाठी लागते. आणि आपण काय करतो की गाई हिटवर येत नाही, सोडा औषध, गाई हिटवर येत नाही, सोडा औषध, 4 महिने झालं, 6 महिने झालं, सोडा औषध. औषध सोडून काय होतंय मित्रांनो, काही सुद्धा होत नाही. आपल्याला त्या गायची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, ती सायकल आपल्याला आधी स्टार्ट करायची. त्यासाठी आपल्याला आधी माहिती पाहिजे नक्की काय प्रॉब्लेम झाला आपल्या गायीमध्ये, गाई वेल्यानंतर झार पडलाय का, व्यवस्थित पडला होता का, त्याची माहिती आपल्याला पाहिजे असते. झार पडला जर असेल तर आपण गोळ्या सोडून घेतल्यात का, त्याला कॅल्शियम, फॉस्फरस किंवा मिनरल मिक्सचर पावडर, व्हिटॅमिनची इंजेक्शन दिलेत का, ह्या गोष्टी आपल्याला आधी माहीत पाहिजेत मित्रांनो. तर आपण ही गोष्ट गोठ्यामध्ये वापरणार आहे. जर आपल्याला ह्या गोष्टी जर माहीतच नसतील, एवढ्या गोष्टी असतात, तर तुम्ही लाख 1.5 लाख रुपयाची गाई खरेदी करून 10-15 हजारातच विकणार गाई. 100% तुम्ही 10-15 हजाराशिवाय ती गाई जाणारच नाही तुमची. आणि एखाद्या शेतकऱ्याने घेतली तर तिथं जर त्या शेतकऱ्याला जर ह्या गोष्टी माहीत असतील तर तो चांगली गाई तयार करणार. म्हणजे 10 ते 15 हजारात गाई विकत आणून त्यावरती 4-5 हजार रुपये खर्च करून ती गाई परत लाख 1.5 लाखाला विकणार तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना. म्हणून मित्रांनो, दूध व्यवसाय जर करायचा असेल तर पहिल्यांदा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम सायकल आधी शिकून घ्या की नक्की हे सायकल चालते कशी. ब्रीडिंगवरती काम, दूध वाढवायचं आहे, नुसतं दूध घालायचं यावरती काम करून उपयोग होत नाही. तुमच्या गाई जर हिटवरच नाही आल्या, तुमच्या गाई जर गाभणच राहिल्या नाहीत तर दूध कुठनं काढणार आहे तुम्ही? ब्रीडिंगचा विषय तर लांबच राहिला मित्रांनो. पहिल्यांदा दूध घातलं तर त्यातून 4 पैसे येणार आहेत, 4 पैसे आल्यानंतर तुम्ही ब्रीडिंगचा विषय काढणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर पैसेच नाही भेटले, तुमचा धंदा जर लॉसमध्ये चालला, वर्षे वर्ष 2-2 वर्ष गाई जर हिटवरच नाही आल्या तर तुम्ही दूध कसं घालणार आहे, त्या गाई सांभाळणार कसं, त्या गाईवरती ट्रीटमेंट करायला लागणारा पैसा कुठून आणणार आहे मित्रांनो. ह्या गोष्टी आधी तुम्ही कन्फर्म करा, ह्या गोष्टींचा आधी विचार करा. पहिल्यांदा आपल्याला शिकायचं आहे काय दूध व्यवसायात. पहिल्यांदा आपल्याला रिप्रोडक्टिव्ह म्हणजे गायची सायकल, गाई गाभण राहिली पाहिजे, गाई हिटवर आली पाहिजे, गाईनं घाण टाकल्यानंतर कोणती ट्रीटमेंट केली पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला शिकायच्यात. त्यानंतर आपल्याला दुधाविषयी शिकायचे आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला ब्रीडिंगविषयी शिकायचं आहे. आत्ता लगेच उठला उठला आणि 2 गाई 4 गाई आहे त्या गोट्यात आणि लगेच ब्रीडिंगवरती मी काम करतोय आणि माझ्या ब्रीडिंगचा गोटा आहे असं जर म्हणत असाल ना तर तुम्ही लॉसमध्ये 100% जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो दूध व्यवसाय करायचा असेल तर व्यवस्थितच केला पाहिजे. आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकता आली पाहिजे, आपल्याला औषधांची माहिती पाहिजे, कारण आजचा धंदा औषधांशिवाय चालूच शकत नाही आजच्या कंडिशनना. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही जर डॉक्टरांवरती अवलंबून राहत असाल, तुमचा गोटा जर पूर्णपणे डॉक्टरांवरती अवलंबून असेल तर तो दूध व्यवसाय कधीच प्रॉफिटमध्ये येत नाही मित्रांनो. आपल्याला थोड्याफार तरी गोष्टी माहीत पाहिजेत मित्रांनो, तरच आपला हा दूध व्यवसाय व्यवस्थितपणे चालणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.